नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आजची बातमी.
मी दादाराम भगवान मेत्रे, वार्ड क्रमांक 3मध्ये असून आमच्या वस्तीवरून नागनाथ बाळू हिरडे यांना उमेदवारी पक्षाने दिली तरी आमचं त्यांना सपोर्ट आहे, नाही दिली तरी त्यांना सपोर्ट आहे. आम्ही अपक्ष उमेदवार म्हणून बी उभा करणार आणि पक्षाने तिकीट दिलं तरी त्यांच्या सर्व पाठीशी राहणार. इथं माळी आणि मराठा हा जाती भेदभाव न होता तरुण तडफदार उमेदवाराला प्राधान्य देण्यात यावं, एवढीच आमची विनंती.
मी दत्तात्रय मच्छिंद्र मेत्रे, प्रभाग क्रमांक 3. तर आमच्या इथं ठरलेलं आहे मेत्रेमाळा, हिरडेमाळा, हिरडेवाडी असन, परत कुदळेमाळा असन, गोरेमाळा, त्याच्यानंतर बालाजीनगर. प्रत्येक प्रभाग क्रमांक 3मधल्या प्रत्येक नागरिकाचे आम्ही संवाद साधलेला आहे. तर त्यांचं म्हणणं आहे तरुण तडफदार उमेदवार नागेश हिरडे यांना जनमत प्रत्येक ठिकाणी जनमत भेटते आणि 500-600 मतदान त्यांच्या पाठीमागं फिक्स आहे. त्याच्यामुळं वार्डाच्या सर्वांगीण विकासासाठी आम्हाला नागनाथ हिरडे यांची उमेदवारी फिक्स करायची. आम्हाला जर कोणत्या पक्षाने उमेदवारी दिली तर ठीक, नाही उमेदवारी दिली तर आम्ही अपक्ष लढण्याची आमची तयारी आहे.
जर तुमच्या उमेदवार लादला तर?
उमेदवार जरी लादला तरी पण आम्ही त्या उमेदवाराला जनमत नाही आहे, त्याच्यामुळं त्या उमेदवाराचा लादून सकट काही एक उपयोग होणार नाही.
नमस्कार, मी एकनाथ सुधाकर हिरडे. आज आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की आमचे चुलत भाऊ नागनाथ हिरडे यांची उमेदवारी करायची. उमेदवारी करायचं कारण की या प्रभाग क्रमांक वार्ड क्रमांक 3मध्ये कुठलेही विकास कामं झालेले नाहीत. विकास कामं नाही, माजी नगरसेवकांची कुठलेही कामं नाहीत. इतका संघर्षातून आम्हाला काही कामं करून घ्यावं लागले. रस्त्यांची अवस्था इतकी बिकट आहे आणि <clears throat> धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हे काय असतं हे आम्हाला हे नागनाथ हिरडेंची उमेदवारी देऊन दाखवून द्यायचं आहे. त्याच्यासाठी ही उमेदवारी करायची. धन्यवाद.
मी नागनाथ बाळू हिरडे उमेदवारी करण्यासाठी इच्छुक आहे आणि आमच्या हिरड्यांचं सकट 400 मतदान आहे आणि प्रभाग वार्ड क्रमांक 3मध्ये कुठलीही सुविधा नाही. हा वार्ड मागासलेला आहे आणि वार्डात रस्त्याचं काम नाही, तर लाईटचे काम नाही, तर पाणी वेळेवर नाही आणि रस्त्यासाठी खूप आम्हाला संघर्ष करावा लागला आहे. 5 वर्षात एकदाही लाईटीचे आमच्या कुठलीही टोप वगैरे काही बसली नाही.
भरत अंकुश हिरडे, वार्ड क्रमांक 3. आम्हाला नागनाथ हिरडे यांची उमेदवारी फिक्स करायची आहे.
जरी कोणत्याही पक्षाने उमेदवारी नाही दिली तरी आम्ही अपक्ष म्हणून लढणार. ही हिरडेमाळा आणि मेत्रेमाळा यांचं सगळ्यांचं ठरलेलं आहे. आमचं हिरडे आणि इतालचे हिरडे आणि हिरडेवाडीचे हिरडे असं मिळून आमचं हिरड्यांचं 400 मतदान आणि मेत्र्यांचं 100 ते 125 मतदान असं आमचं 500 550 मतदान हक्काचंही आणि आमचं घरचं मतदान असल्यासारखंही. हिरडे आणि मेत्रे जरी माळी मराठा असले तरी इथून मागं आमचं 2 पिढ्यांपासून 3 पिढ्यांपासून ही म्हणजे संबंध असे एकदम भावकीसारखेच आहेत, एकदम एकजुटीने राहणार आहेत. आम्ही आता एक वर्षापासून रस्त्याचा संघर्ष केला, 2-3 उपोषण केले आम्ही. नगरला एक उपोषण केलं, श्रीगोंद्यात 2 उपोषण केले, तरी आम्हाला कोणत्याही बाहेरच्या नेत्यांनी सहकार्य काहीच केलं नाही. त्याच्यामुळं आम्हाला आमचा घरचा उमेदवार द्यायचा आहे.
माझं नाव भाऊसाहेब मेत्रे. आमचं असं ठरलेलं आहे की या वार्डात कोणताही विकास कामं नगरसेवकांनी केलेलं नाहीत आणि त्यांनी जिथं विकास केला आहे ते त्यांच्या लाईट खालीच दिवे बसविलेत आणि आम्हाला 4च दिवे दिलेत. त्याच्यामुळं आम्ही ठरवलेलं आहे की नागनाथ हिरडे यांना उमेदवारी द्यायची.
तुमच्या जर दबाव आला तर तुम्ही उमेदवारी थांबवा
नाही, अजिबात नाही.
हां.
वार्ड क्रमांक 3मध्ये नागनाथ बाळू हिरडे यांची उमेदवारी आम्हाला करायची. तर उमेदवारी अशासाठी करायची की हक्काचा माणूस म्हणून आपल्याला उमेदवारी घ्यायची आणि जर कोणी पक्षाने दिलं तिकीट तर ठीक आहे आणि नाही दिलं तर आमची अपक्षही लढायची तयारी.
जातीवर झालं मतदान तर?
जातीवर जरी झालं तरी इथला सकोला हा जातीच्या पलीकडे, इथली एकी ही जातीच्या पलीकडे.
मी दत्तात्रय मेत्रे, वार्ड क्रमांक 3. वार्ड क्रमांक 3मध्ये सर्वांगीण विकासासाठी आम्ही आमचे मित्र नागनाथ हिरडे यांची उमेदवारी करणार आहे. आम्हाला जर कोणत्या पक्षाने उमेदवारी दिली तर ठीक, नाहीतर विकास काम करण्यासाठी काय होतं, जनतेची पिळवणूक होती. प्रभाग क्रमांक 3मध्ये विकास कामाचा काहीच कसलंच कामं झालेलं नाहीत. त्याच्यामुळं त्या कामासाठी आम्हाला आम्ही आत्तापर्यंत संघर्ष हा भरपूर केलेला आहे एक वर्षापासून. त्याच्यामुळं आम्हाला नागनाथ हिरडेंची उमेदवारी ही फिक्स करायची आणि आम्हाला जरी कोणत्याही पक्षाकडून उमेदवारी जरी नाही भेटली तरी पण आम्हाला प्रभाग क्रमांक 3मध्ये अपक्ष जरी आम्हाला लढण्याची बारी आली तरी पण आम्ही अपक्ष लढण्यासाठी तयारीत आहेत. आणि आमच्या मागं जनमत ही 500-600 ही जनमत असल्यामुळं आम्हाला लोकांचा प्रतिसाद भरपूर आहे. त्याच्यामुळं आम्ही उमेदवारी ही 100% आम्ही करणारच आहेत.
माझं नाव अमोल मेत्रे. वार्ड क्रमांक 3मध्ये नागनाथ हिरडे यांची उमेदवारी करायची आहे आणि उमेदवारी करायचं कारण असं आहे की इथून मागं आम्हाला आमच्या वार्डामध्ये प्रभाग क्रमांक 3मध्ये सगळे उचल उमेदवार होते आणि उचल उमेदवार हे निवडणूक झाल्याच्या नंतरून परत 5 वर्ष कधी वस्तीवर येतच नाहीत. त्यामुळे आम्हाला आमच्या वस्तीवरला हक्काचा नगरसेवक बनवायचा आहे.
आता अनुभव मजातला आहे.
आता काय लाजायची काय?